नाही, मी लग्न करणार नाही म्हणजे नाही.
हे रवळनाथा, आता तूच या माझ्या झिलाक अक्कल दी. अरे लगीन करूक होया तीस नंतर मुली निघून जातील.
काय निघून जातील? कुठे निघून जातील? आले मला शिकवायला.
तुम्हीच सांगा त्या का समजावून काय ता.
अरे सन्या, हे बघ कसं आहे माहितीये का, तुझं वेळेत लग्न झालं ना की तुला वेळेत मुलं सुद्धा होणार, आणि खूप जास्त उशीर झाला ना तर तीस नंतर मुली निघून जातील.
तुला झाली मुलं? हा, अजून प्लॅनिंगच करतेस ना, आणि मला शिकवायला आलीस. तीस नंतर मुली निघून जातील.
अ, अ, यांना यांना काहीतरी बोलायचं.
अरे सोन्या अरे तुझं वय पण निघत चाललंय रे म्हणून मी तुला सांगतोय अरे तीस नंतर पोरी भेटत नाही करून टाक की लग्न.
माझा वय निघून चाललंय हा तुमचं तीस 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 नव्वद वर्ष झालं हा? जिंगल बाबासारखी दाढी वाढवून ठेवली आणि मला शिकवतायत. ती कवळी पडायला आली ती बघा आधी. आले मोठे शानपण शिकवाय
हो दादा, तीस नंतर मुली निघून जातात.
हा, आधी तीस वर्षाची हो तरी बाय, मला शिकवायला आलीस ती. तीस नंतर मुली निघून जाताय.
बाबा कसे बोलतात?
तू रडा नको, मी त्याका बरोबर काय तर समजावून सांगते. हा, तू काय काळजी करू नको. ए माईशा, तुझ्या औषध होतो. अरे तीस
हे सावंत तुझ्या तोंडात हगलो रावण माहीत आहे माझ्या त्याच्या औषध कोणा मी जाणार रे मला काय हो सांगतो त्याला?
हो रे, तीस नंतर मुली अं, पोरी निघान जातले तुका कळणार नाही कसा?
खैसर निघान जातले? हा, जैसर जातले ना तैसर तुम्ही जाऊन त्यांच्यासोबत लग्न करा आले मोठे
अय्यो असं काय करतलं आत्ताच लगीन करून टाक की मी आज ना लुंगी भर करून लगीन केलं असतं की बघा.
अय्यो, आधी लुंगी घालायला शिका. ती जीन्स पॅन्ट घालून काय ते वर करत आणि मला शिकवता ते येडा आणणं.
अरे राजग्या, तीस नंतर मुली निघून जातील.
ओ, कुठे निघून जातील सांगा ना मला, कुठे निघून जातील मला सांगा, त्यांचा पत्ता सांगा. जाऊन मी त्यांच्यासोबत तिथे जाऊन त्यांच्यासोबत लग्न करतो. हा, आणि कुठे असतात त्या मुली? हा, त्या एक एक प- मुली पकडून मी सगळ्यांसोबत लग्न करीन. बोला.
अरे काय बोलतो तुझा तुका तरी कळतं काय रे?
मी सांगितलं ना, मी लग्न करणार नाही म्हणजे नाही. हे बघा बाबा, तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हीच नेहमी म्हणत असता की जोड्या वर बनून येतात.
अरे जोड हा
हा, मग मग जर मी त्यांच्यासोबत लग्न केलं नाही ना, तर त्या सुद्धा माझ्यासोबत लग्न करणार नाही.
हा, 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 हा. काय आकारता माझी बापडा आणि सात माझी कापडा. अरे माई जाया, अरे ती पोरगी तीस पर्यंतच राहतली रे.
ए माझ्या आईच्या नावऱ्या हा अरे तीस पर्यंत रावायला ती काय लिमिटेड ऑफर आहे?
आ हा?
तीस पर्यंत मुलगी, तीस पर्यंत मुलगी, तीस पर्यंत मुलगी. आले मला शिकवायला. चला निघा इकडनं, गेट आउट.